स्वागत आहे सगळ्यांचे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी तयारी कशा पद्धतीने करायची, प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतात आणि त्या प्रश्नांची उत्तरे देण्याची स्ट्रॅटजी काय असली पाहिजे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर भावी शिक्षक बंधू भगिनींनो, तुम्ही कुठल्याही प्रकाशनाच्या, कुठल्याही वेबसाईटच्या, कुठल्याही अकॅडमीच्या ऑनलाईन टेस्ट अगोदर परचेस करा आणि त्यानंतर त्या टेस्ट तुम्हाला सोडवायला घ्यायच्या आहेत सरावासाठी TAIT दोन हजार पंचवीस परीक्षेसाठी. मग अशा पद्धतीने टेस्ट सोडवायला घेतल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने इंटरफेस दिसणार आहे टेस्टचा. थोडा बहुत फरक पडणार आहे. या ठिकाणी बघा, अशाच पद्धतीची टेस्ट प्रत्यक्ष तुम्हाला बघायला मिळणार आहे मुख्य परीक्षेमध्ये. मग या ठिकाणी यांनी पाच पर्याय दिलेले आहेत. मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला चार पर्याय बघायला मिळतील. मग प्रश्न कशा पद्धतीचे असू शकतात, तर अशाच पद्धतीचे प्रश्न असणार आहेत. तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे सेक्शन ते करून देणार नाहीत की अगोदर मराठीचं सेक्शन आहे, त्यानंतर इंग्लिशचं सेक्शन आहे, त्यानंतर अंकगणिताचं सेक्शन आहे, त्यानंतर बुद्धिमत्तेचं सेक्शन आहे. अशा पद्धतीचे सेक्शन तुम्हाला येणार नाहीत, कारण आतापर्यंतच्या दोन्ही परीक्षांचा अनुभव आहे की प्रश्न तुम्हाला रँडम पद्धतीने आलेले आहेत आणि यावर्षी देखील ते याच पद्धतीने येणार आहेत. प्रश्न रँडम असणार आहेत, कोणताही प्रश्न कुठेही येऊ शकतो कोणत्याही विषयाचा. मग तुमची मानसिक तयारी पाहिजे की तुम्हाला जे एकशे वीस मिनिटं मिळणार आहेत त्याच्यामध्ये, म्हणजेच जे दोन तास मिळणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला दोनशे प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत आणि अटेम्प्ट करण्याबरोबरच तुमची ॲक्युरेसी पण चांगली पाहिजे. म्हणजे दोन तासामध्ये तुम्हाला दोनशे प्रश्न सोडवायचेत आणि सोबतच ॲक्युरेसीसुद्धा चांगली ठेवायची आहे, जेणेकरून जास्तीत जास्त गुण तुम्हाला घेता येणार आहेत. सर्व प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत, कारण लक्षात घ्या तुम्हाला कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी ठेवलेली नाही, त्यामुळे सर्व प्रश्न तुम्ही सोडवू शकता. मग आता आपली काय स्ट्रॅटर्जी असायला पाहिजे की दोनशे प्रश्न तर मला दोन तासात सोडवायचे आहेत, मग त्यासाठी काय तयारी पाहिजे आपली? तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची मानसिकता अशी पाहिजे की तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो काही इगो आहे, म्हणजे एखादा प्रश्न तुम्हाला आडवा आला, एखादा प्रश्न सोडवता येत नाही परंतु त्यांचा अभ्यास तुमचा आहे आणि तुम्हाला असं वाटतं की नाही मी थोडासा वेळ घेतल्याच्या नंतर हा प्रश्न निश्चितपणे सोडवू शकतो, तर अशा पद्धतीची तुमची जर मनोवृत्ती असेल तर ती बाजूला ठेवून द्या. कारण या ठिकाणी लक्षात ठेवा, एक प्रश्न सोडवण्याच्या नादामध्ये तुमचे त्या ठिकाणी पाच प्रश्न अटेम्प्ट झाले असते आणि त्यापैकी एक तीन एक प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर देऊ शकला असता, ते तीन प्रश्न त्याचे तीन गुण तुमचे कटणार आहेत जर तुम्ही एकाच प्रश्नाच्या मागे जास्त वेळ दिलात तर.
मग अशा पद्धतीने तुम्ही तुमची मनोवृत्ती बाजूला ठेवायची आहे आणि मग काय करायचं आहे बघा, विदिन काही सेकंदामध्ये म्हणजे प्रश्न वाचल्या वाचल्या जे चार किंवा पाच पर्याय येतील, प्लस तुम्हाला अशा पद्धतीने स्क्रोल करावं लागणार आहे. स्क्रीन माऊस स्क्रोल करून स्क्रीनच्या खाली तुम्हाला जायचं आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला काही सेकंद लागणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. मग तुमची स्ट्रॅटेजी अशी पाहिजे की प्रश्न वाचल्याच्या नंतर लगेचच तुम्हाला पर्यायापैकी उत्तर माहीत आहे की याचं उत्तर हे बरोबरच आहे, माझ्या मते शंभर टक्के खात्रीने हे उत्तर बरोबर आहे, तर लगेच उत्तर द्या आणि समोरचा प्रश्न सोडवायला घ्या. आता बघा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे शुद्ध शब्द ओळखा. मग कोणता शब्द या ठिकाणी मला बरोबर वाटतोय, शुद्ध वाटतोय, तर सांडपाणी आहे. समजा या ठिकाणी हा प्रश्न आहे, याचं उत्तर मला सी पर्याय बरोबर वाटते. मी पटकन काय केलं, सी वरती क्लिक केलं आणि सेव्ह अँड नेक्स्ट केलं. त्यानंतर दुसरा प्रश्न आला बघा या ठिकाणी आता अर्थपूर्ण उतारा तयार होतोय, म्हणजे थोडासा लेंदी प्रश्न आहे. प्रश्न सोडवायला घ्यायचा का नाही, नंतर सोडू शकता, वेळ तुम्हाला मिळणार आहे. तिसरा प्रश्न परत एकदा मराठीचा आलेला आहे, रामराव आपल्या रिकाम्या जागासोबत गावी गेले. आता बायको याचा अर्थ काय, अर्धांगिनी, तर त्याचा जो पर्याय आहे तो तुम्हाला बरोबर माहीत पाहिजे. समजा मी या ठिकाणी कन्फ्युजन मध्ये आहे की मला पहिला पर्याय आणि तिसरा पर्याय पण बरोबर वाटत आहे, मी पटकन काय करील, पहिला पर्याय त्याला काय करील उत्तर म्हणून सांगेल की हा पर्याय मला बरोबर वाटतोय अगोदर, आणि नंतर जो तिसरा पर्याय आहे तो सुद्धा मला बरोबर वाटतोय. मग याचा विचार करण्यासाठी आता तर माझ्याकडे वेळ नाही, मग मी काय करणार, तर रिव्ह्यू अँड नेक्स्ट वरती क्लिक करणार. बघा या ठिकाणी काय झालेलं आहे, दुसरा प्रश्न सोडवलेला नाही, तो लाल रंगामध्ये आलेला आहे. तिसरा प्रश्न मात्र निळ्या रंगामध्ये आलेला आहे आणि स्टार झालेला आहे. याचा अर्थ काय की हा प्रश्न त्याचं उत्तर तुम्ही सोडवलेलं आहे, परंतु त्याचं आणखीन एक उत्तर तुम्हाला सोडवण्यासाठी वेळ पाहिजे होता, तो वेळ तुम्ही त्याला त्या प्रश्नाला नंतर देऊ शकता, शेवटीला तुमच्याकडे वेळ उरला तर. मग वेळ जर नाही उरला तर आणि अशा पद्धतीचे स्टार केलेले प्रश्न तुमच्या समोर असतील तर मग काय होणार आहे, तर लक्षात घ्या, अगोदर जे उत्तर तुम्ही दिलेलं असेल तर ते उत्तर ग्राह्य ते धरणार आहेत. म्हणजे समजा तुम्हाला वेळ जरी नाही भेटला आणि तुम्ही या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक दिलेला असेल आणि ते उत्तर जर बरोबर असेल तर त्याचे गुण तुम्हाला मिळणार आहेत. मग अशा पद्धतीने रिव्ह्यू करून तुम्ही देखील वेळ वाचवू शकता आणि पुढचे प्रश्न पटापट तुम्ही सोडवू शकता. अशा पद्धतीने बघा पटकन सोडवू शकता तुम्ही प्रश्न. जे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला अगदी काही सेकंदामध्ये येतात ते प्रश्नच अगोदर तुम्हाला सोडवायला घ्यायचे आहेत आणि बाकी सगळे प्रश्न सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. म्हणजे ते या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं नाही, कुठलंही ऑप्शन तुम्हाला निवडायचं नाही आणि ते सर्व प्रश्न तुम्हाला अशा पद्धतीने लाल रंगामध्ये दिसतात, त्यावरती तुम्ही नंतर डायरेक्ट क्लिक करून ते प्रश्न कधी पण सोडू शकता.
बघा, अशा पद्धतीची स्ट्रॅटजी असायला पाहिजे. सहा मिनिटं गेलेले आहेत, परंतु आपले प्रश्न आपण तुम्हाला सविस्तर सांगण्यासाठी या ठिकाणी थोडेसे राखून ठेवलेले होते. रोहन शाळेत कुंभकर्णासारखा झोपा घेतो. बघा, काही सेकंदात प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. भारतीय सैनिकांनी पाकिस्तानचा बंकर उद्ध्वस्त करून आगेकूच केली. किती सोपा प्रश्न आहे, विदिन काही सेकंदात झाला. बघा, अशा पद्धतीने विदिन काही सेकंदामध्ये तुम्ही सोडवू शकता. अशा गटागटाचे प्रश्न पण तुम्हाला बघायला मिळणार आहेत. बुद्धिमत्तामध्ये, मराठी व्याकरणामध्ये, इंग्लिश व्याकरणामध्ये, उतार्यावरती प्रश्न, यासाठी मग तुम्हाला वेळ पाहिजे तुमच्याकडे तितका. अशा पद्धतीचे प्रश्न तुमची चुकत नसतात उतार्यावरचे प्रश्न, परंतु त्यासाठी थोडासा तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे. आणि हे सर्व कधी शक्य होणार आहे, ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने मॉक टेस्ट देण्याची प्रॅक्टिस कराल त्याच वेळेस हे शक्य होणार आहे. बघा, डायरेक्ट मी अठ्ठ्याहत्तरवा नंबरचा प्रश्न सोडवायला घेतलाय. आता एकशे चौतीसावा, एकशे चोपन्नावा, एकशे पंच्याहत्तरावा आणि दोनशेवा. तर अशा पद्धतीने टेस्ट सोडवता येते. आता इथं सबमिट बटन तुम्हाला टेस्ट सबमिट करण्यासाठी यांनी दिलेलं आहे, सराव परीक्षा आहे म्हणून, परंतु मुख्य परीक्षेमध्ये अशा पद्धतीचं बटन तुम्हाला बघायला मिळणार आहे, परंतु ते डिसेबल असेल. याचा अर्थ काय की बरोबर दोन तास या ठिकाणी पूर्ण तुम्हाला मिळणार आहेत आणि त्यानंतर ऑटोमॅटिक तुमची टेस्ट त्या ठिकाणी सबमिट होणार आहे. तर अशा पद्धतीची स्ट्रॅटजी तुमची असायला पाहिजे की ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पटकन येतं ते पटकन सोडवायचं, प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर त्या ठिकाणी काय करायचा, प्रश्न पुढचा सोडवायला घ्यायचा आणि दोन प्रश्नांमध्ये म्हणजे सॉरी दोन पर्यायामध्ये तुम्ही जर कन्फ्यूज होत असाल आणि पटकन मात्र प्रश्नाचं उत्तर येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही रिव्ह्यू अँड नेक्स्ट यावरती क्लिक करून उत्तर एक पर्याय निवडायचा आहे आणि पटकन सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करून समोरचा प्रश्न सोडवायला घ्यायचा आहे. आणि शेवटीला जर तुमच्याकडे वेळ मिळाला वेळ मिळाला तर रिव्ह्यू अँड नेक्स्ट केलेले प्रश्न अशा पद्धतीने जे स्टार केलेले असतील ते नंतर तुम्हाला सोडवता येणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्ही टेस्ट सोडून बघा. तुमच्या जर काही अडचणी असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.